नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघात आता निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि याच अनुषंगानं आज आपण भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे फलटण तालुका अध्यक्ष संतोष गावडे पाटील यांच्याशी आपण काय सांगाल, माढा लोकसभेची निवडणूक सध्या गतिमान आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
वातावरण अतिशय अतिशय चांगलं आहे आणि त्यातली त्यात फलटण तालुक्यामध्ये तर अतिशय चांगलं आहे. गेले एक महिना दीड महिना प्रत्येक आम्ही पहिल्यांदा बूथ अध्यक्षांच्या गाठीभेटी घेतल्या, नंतर तालुक्यातल्या मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या, तर अतिशय चांगलं वातावरण आहे की साली इलेक्शन लढलं आणि आम्ही सर्वांनी पवार साहेबांना मतदान दिलं होतं, पण म्हणावा असा तालुक्याचा विकास काय झालेला नाही.
काय नेमकं
त्यानंतर दोन हजार चौदा चौदा साली विजयसिंह मोहिते पाटील या राष्ट्रवादी पक्षातून उभा राहिले आणि ते या मतदारसंघातून निवडून आले. त्यांनी या तालुक्याचा काही विकास केलेला नाही. फलटण तालुक्याचा रणजितसिंह नाईक निंबाळकर अतिशय काम, खासदार काय असतो आणि खासदाराचं काम काय असतं जे फलटण तालुक्यामध्ये सर्व कामं लोकांना दावून दिलेत.
लोकांमध्ये जाताय, मतदारांपर्यंत पोहोचताय, काय लोकांच्या भावना काय आहेत सध्या?
अतिशय लोक खासदारांच्या कामावरती मोकळ्या मनाने विश्वास ठेवलेला आहे, अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा खासदार साहेब माढा लोकसभा मतदारसंघाचा विकास करतील हे आशेने लोक खासदार साहेबांकडे बघतात.
गेल्या बऱ्याच दिवसांपासून तुम्ही खासदारांच्या समवेत आहेत, पक्षासमवेत आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आणि आता काय बदल आहे नेमका?
अतिशय चांगलं वातावरण आहे. दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनपेक्षा आताचं वातावरण चांगलं आहे. दोन हजार एकोणीस साली जरी फलटण तालुक्यामधून थोडंफार एक बाराशे दोन हजाराचं काहीतरी लीड होतं, त्यापेक्षा यावेळेचं वातावरण अतिशय चांगलं आहे. यावेळेमध्ये एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणजे भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे याची शंभर टक्के खात्री आहे.
गेल्या पाच वर्षामध्ये खासदारकीच्या माध्यमातून दादांनी काय काय नेमकी विकास कामे केले?
खासदार साहेबांनी गेले पाच वर्षामध्ये, पाच वर्षात तसं म्हणता येणार नाही, कारण की पाच वर्ष जर त्यांना सापडली असती तर नक्कीच अजून तालुक्याचा विकास बराच झाला असता. त्याचा विषय असा आहे की दादा खासदार झाल्यानंतर कोरोनाचे कोरोना आला, त्यामध्ये अडीच वर्ष कोरोनामध्ये गेली. राहिलेल्या अडीच वर्षामध्ये राज्यामध्ये सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर एक ते दीड वर्ष त्यांना कामाला राहिली आणि एक वर्ष एक ते दीड वर्षामध्ये शंभर वर्षापूर्वीचा रेल्वेचा प्रश्न रखडलेला खासदार साहेबांनी मार्गी लावला. म्हणजे लोणंद ते फलटण रेल्वे चालू झाली आणि फलटण ते बारामती रेल्वेचं काम चालू आहे आणि फलटण पंढरपूर रेल्वे मंजूर आहे, त्याचं टेंडर बाकी आहे, ते पण थोड्या दिवसात टेंडर निघून त्याचंही काम चालू होईल.
त्याचबरोबर पंचवीस ते तीस वर्षापूर्वीचा जे निरा देवघरचा प्रश्न आहे, आमच्या फलटण तालुक्यामधल्या जमिनी पुनर्वसनला गेल्या. पुनर्वसनला यासाठी गेलं की निरा देवघर धरणाचं पाणी या जमिनीला येणार होतं, ह्यासाठी ह्या जमिनी पुनर्वसनला गेल्या. पण पंचवीस तीस वर्षापूर्वी धरण बांधलं गेलं, पण त्याचं म्हणजे विषय काय आहे, विहीर खाणली पण पाईपलाईन झाली नाही, अशी परिस्थिती झाली. आणि ती पाईपलाईन करायचं काम माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर झाल्यानंतर झाले आणि त्याचं कामही चालू आहे. वीस पंचवीस किलोमीटर काम झालेलं आहे. एक दोन तीन महिन्यामध्ये आपल्या ह्या आमच्या कुरोली गावातून पाणी पुढे जाईल आणि आमच्या ह्या कुरोली असेल, वरचा भाग असेल, हा त्या गावाचा शेवटचा दुष्काळ असणार आहे. एवढं खासदार साहेबांनी काम मोठं केलेलं आहे. त्याचबरोबर युवकांचा जर युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी फलटण पूर्व भागातील लोकांना काम मिळण्यासाठी किंवा मतदारसंघातल्या त्या ठिकाणी युवक काम करेल, म्हणजे अशा पद्धतीची खासदार साहेबांनी कामं केली आणि त्या पद्धतीने तालुक्यातली जनता त्यांच्याकडे बघत आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे गावाला कामाच्या प्रेमापोटी लोकांची इकडं इन्कमिंग चालू आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी असे बऱ्याच काही गोष्टी राहिलेल्या आहेत. पण यावर्षी दादा या पंचवर्ष आहे अकलूज या ठिकाणी
फलटण कोरेगावमध्ये काय
जगातील आता काय विकास करणार आहेत, त्याबरोबर त्यामुळे माढा मतदारसंघातील जनतेने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी.
रणजित नाईक निंबाळकर यांचे खंदे समर्थक संतोष गावडे पाटील आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी राजुरी.